म्हणजे याचा अर्थ पाण्याचा वेग वरून कमी झाला.
बघितलं इकडं दुसरा पूल, दुसऱ्या पुलाकडे आलोय. तिकडचं तर गज भरला, इकडं तर गज भरलाय, गुडघे इतकं पाणी आलं. आणि अजून आत जायचं. हे काय चिडीवर चाललोय आम्ही. जीवरवाडीचं पूल, म्हणजे जीवरवाडीचं पावसात गाडीवर जाईन की पण ढकलतंय. हे बघा घरापासलं पाणी बघितलं का? तिकडलं तर तुम्हाला लावलंच पाणी, इकडलं बघा गच पाणी होतं. हो का, दिसलं का? वरण वाहतंय, गच भरलंय चारी. हो, खळ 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 कसं वाहतंय बघितलं? गच भरलंय चारी. जायचं यायचं रोड फुल जाम झालाय, फुल जाम. हे बघितलं का? हे हा बघा कसं वाहतंय पाणी, दाब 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 दणक दणकून चालू आहे. गाडी जायचा विषय नाही, काय नाही. पाऊस तर वरनं चालू आहे शिप शिप, त्यात काय विषय नाही. हो का, गच भरलंय पाणी. तिकडलं दाखवलं तुम्हाला मेन यायचं यायचं रोड आणि पलीकडला रोड, तिकडला दुसरा एक रोड जायला. तर घरातल्यांचं काय चाललंय? हो, हाय का नाही कोण? हाय का? काय करते?
काय नाही, व्हिडिओ बघते.
लाईट नाही, चिव मोबाईल.
अहो, सकाळचा पाण्याचा व्हिडिओ.
होय, मग आता तेच बघतोय मी सकाळपासून. इकडं आहे का पाणी?
हा मग.
इकडं बी आहे की पाणी हा? इकडं बी गच भरलंय, इकडून बी वाहतंय पण.
तुम्ही हे नव्हतं नेलं?
काय?
छत्री.
हा हा, मी छत्री नाही काय नाही, तसंच जाऊन बघून आलोय. लय पाऊस आहे, बेकार पाऊस आहे. हे काय आमचं बी इथं घरातलं बघितलं का पाझरलंय.
गॅसवर पाणी ठेवलं.
तुझं का सगळीकडं पाझरलंय, का तरी पत्र्यामुळे पाझरतं. हे काय, चला आंघोळ वगैरे केली मस्तपैकी मी, सगळ्यांनी आंघोळ वगैरे केली. तर नाश्त्यासाठी इकडं पास्ता चालू आहे स्नेहलचा मस्त. आणि मशीनचा चांगल्या पद्धतीने उपयोग चालू आहे. मम्मी बाहेर चर्चा काय चालू आहे, काय म्हणते?
किती बारीक चिरले लागले.
होय की? नाही का? सगळं दुःख दुःख झालं. थांब, चेहऱ्याला इथं कॅमेऱ्याला दुःख, थांबा थोडी. हा.
वर दाखलं होतं. मग काय?
काय पण पाहिजे.
चर्चा चालेल.
लय चिरलं आहे तुम्ही.
काय केलं?
लय बारीक केले तुम्ही, म्हणजे लय घेतले.
मग तू म्हणायचं असतं थोडं काय.
कोबी जास्त झालाय.
असू द्या, चांगलं असतं कोबी खाल्लेलं, काय वाईट नसतं. तर इकडं पास्ता गरम करून घेतलाय आणि ह्याच्यात आता मिक्स करायचा आणि चांगली ग्रेव्ही बनवा ह्याच्यात. हा.
लाईटचा काही विषय नाही, त्याच्यामुळे तर अवघड आहे. हा, लाईट गेली नाही, रातच्यापासून पाऊस चालू असल्यामुळे लाईट नाही.
लाईट गेली. तेच की.
आणि तू तिकडला व्हिडिओ बघितला का पाण्याचा?
हा मग, आणि आपल्या दारात पण किती पाणी आता सध्या वाहतंय.
दारात वाहताय चौकड, रानात जायचं रोडला सुद्धा मरणाचं पाणी.
मग काय तर.
तर तुम्ही नक्की बघितलं असाल तर पाणी किती. तर पाऊस तर सारखा चालूच आहे, त्यात काय बंदच नाही, सगळीकडे पाऊस चालू आहे. तर सगळ्यांनी आपलं सतर्क राहावं, आहे की नाही?
हम्म. मग काय, सीना नदीला परत ते सोलापूर सगळं बंद आहे.
सीना नदीला कसा पूर आलता, मग पाणी चालूच आहे चौकडं,
सगळे आपापल्या घरात स्वस्त राहा, खाऊन पिऊन बाहेर काय निघू नका.
मग काय. आणि चला तुम्हाला आमचा गड म्हणजे गट कसा उगवला दाखवतो. बघा कसा उगवलाय चारी बाजूनी चौकडून. आता आता लय फुललाय, आता लय फुललाय, आहे की नाही?
हम्म.
आज झेंडूच्या फुलाची माळ आहे, हे बघितलं चारी बाजूनी सगळीकडनं फुल आहे असं. काय लाईट तर नाही, आणि कपडे बघा घरात टाकले सगळे वाळायला, अजून तर काय धुलेच नाही. आता बघू लाईट कधी येते ती, लाईटीची वाट बघायची आता. कुठे गेली मम्मी? हो पाणी पाणी काय रे, काय म्हणतो? पावसा पाण्यात फिरू नको बाहेर कुठं. ठीक आहे, अजून पाणी चालूच आहे, पाणी तर बंदच नाही. इकडं खाली चालू आहे, इकडं बी पाणी, इकडं बी पाणी, चौकड पाणी, पाणीचं बंद नाही. आणि वरनं पाऊस चालू आहे, बारीक बारीक शिपशिप चालू आहे. मोबाईलला कमी चार्जिंग राहिले. काय म्हणते? काय
चीज टाकू का?
चीज असतं का त्याच्यात?
असं ना छान लागत.
नको, काय तर टाक नको नवीन.
नवीन.
हा तर चला, माझ्या मोबाईलची बॅटरी कमी राहिली. बघा किती पाऊस आलाय, सगळीकडे पाऊस ओलं ओलं चाललंय. हो का बघितलं का? गाडी परत इकडे वर आणून लावली म्या, तिकडे जाऊन बघितलं तर हो का सगळीकडे पाऊस पाऊस पाऊस. हो का पाणीच पाणी पाणीच पाणी. आणि आमचं चाललंय जेवणाची तयारी आता शिक, आहे का नाही?
किती वाजले, किती वाजले बघा.
किती वाजले? इकडे मम्मी शेंगा फोडत होती. कस काय पाऊस आहे, कस काय पाऊस आहे?
लय पाऊस आहे, लय पाऊस आहे,
हा पावसा पाण्याच्या बाहेर कोणी फिर नका रे बाबा, लय अवघड आहे.
लय पाऊस आहे.
दुपारपासून काही व्हिडिओ घेतला नाही, कारण काय झालं लाईट बी नव्हती. 1-1.5 तास पूर्वी लाईट आली. तर आता स्नेहलने स्वयंपाक चालू केलाय. तर पाऊस बाहेर चालूच आहे, थोडी गाणी ऐकत ऐकत करते. बघा पाऊस बाहेर चालूच आहे, बघितलं का? देवाची गाणी चालू आहेत. हे काय बारीक बारीक पाऊस चालू आहे. तर घराच्या कडेने अजूनही पाणी वाहतंय बरं का, जरा कमी झालंय बहुतेक. ठीक आहे, वरून येणार पाणी जरा जरा कमी झालंय. ठीक आहे, पाणी टिपकतंय.
तर पाऊस भरपूर आहे, पाऊस तर अफाट आहे. काय पाणी वगैरे सुटलं का काय आता? नाही, पाणी वाचतंय बरं का. देवीचे गाणे चालू झाले, देवीची आरती झाली आता थोड्या वेळात, थोड्या वेळात म्हणजे झालेच आहे. तर फिल्टर भरून ठेव बरं का. अय भरलाय का?
भरलाय.
हा, म्हणजे परत काय होईल, पाणी जायचं नाही. हा, पाणी म्हणजे लाईट गेले परत फिल्टर चालू होत नाही ना.
भरलाय.
आहे ना? काय करते? तर पाहताय सकाळपासून आमच्या घरात तर लाईट बी नव्हती, आता लाईट आली, मोबाईल वगैरे चार्जिंग लावलं. तर मम्मी आता शिलाई बसली शिवत.
सगळ्याच काम बंद आहे पण माझं काम चालू आहे का नाही?
चालू आहे, पण तुझं लाईट आलं तर काम चालू आहे ना.
पण चालू आहे ना, पाऊस बाहेर आहे तरी आज चालू आहे ना.
हाय ना, पण ते आहेच की. घरात असे कपडे वाळाय घातल्यात आणि दुपारचा झोपलो होतो थोड्या वेळ जरा. आणि मस्तपैकी बगर काय किती स्नेहल तो
भगरा ना आमटी.
बगर आमटी केली तिने. आणि आता काय टावलंय शिजायला?
आता डाळ टाकली तडका करायला.
दाल तडका करते का? बरं बरं. तर असं त्या पाऊस पाणी काय बाहेर फिरता येत नाही. मला एडिटिंगचे काम असतात, तुम्ही मग सांगा काय करतो मी. एडिटिंग करतो युट्यूब वरती, थोडंफार काम करतो. आणि हा ना,
हा.
ए वाजलं बघ की वाजलं. चला मस्तपैकी आता जेवण झालं. तर सकाळपासून काय पाऊस उघडला नाही, पाऊस तर कंटिन्यू चालू आहे.
दोन.
असलं
आणि कशाच्या गोळ्या आणून दिल्या ते सुटे?
तसल्या हा तसल्या तीन एकच राहिली होती, ही दोनच होत्या, ही दोनच होत्या.
कशाच्या गोळ्या खाते मम्मी?
पाय ही दुखत ती बी अर्ध झाली.
सुट्टीच्याच.
होय,
मला जी दवाखान्यात आणलेलं का नाही.
हा,
ते.
अंग दुखी पाय दुखी त्याची गोळी होय.
हा, आता मम्मीचं
कशाला खाते त्याचे तिचे खाऊ दे.
अरे असली दिलती मला बी.
असं दिलत का?
झालं, माझं राहिलं आता, माझं राहिलं आता खावा.
हम्म. मला असली दिलती गोळी.
बरं बरं, खा मग. असं जेवले ना, खिचडी खाल्ली तिने, देवीची आरती केली आम्ही इथं.
जेवले की.
आणि आता देवळा मंदिरामध्ये भजन चालू आहे ना, पावसा पाण्याचं.
हम्म.
झोपणार आहे का?
हम्म.
गोळी खाली तर गप निवांत झोप आता, हाल नको जागेवर.
नाही आता आज नाही जात.
अहो पावसाचं काय वातावरण काय शान नाही, कधी बी काय होईल. तर मोबाईल फिबाईल चार्जिंग लावून ठेव. हो स्नेहल, चार्जिंग आहे का मोबाईलला?
माझ्या कधी बी फुलच असते.
हा, फुल असते पण कधी पण चार्जिंग उतरते.
हे काय
आ?
हे शिवलं
हा हा, एक शिवून शिवून ब्लाऊज पीस शिवलाय बरं का, आहे का नाही?
एक शिवलं, ठीक आहे. हा, ते निळा शिवलं.
हे बघा वर कसं झालंय, पाऊस कसा वाजतोय, सिप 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 पाऊस वाजतोय.
मग
तर मला काय म्हणायचंय, तुम्ही सगळ्यांनी काळजी करा का, हा करा.
काळजी घ्या.
पावसा पाण्याचा दिवस आहे, लय अवघड असतं माहितीये का.
पंख हे बंद करा, गार लागतंय लय.
पंखा चालू केला, मम्मीने बंद केला.
तसं करते, थंड वाजते ना, कशाला करते. आमच्या मंदिरापाशी चालू आहे भजन. चला, जेवण वगैरे झालं, सगळ्यांनी काळजीपणे आपलं मस्तपैकी राहावा, है का नाही?
येस.
काळजी घ्या, काळजीपणे व्यवस्थित राहावा. पावसा पाण्याचा दिवस काय व्यवस्थित नाही तर हा हे चाललंय हातरून टाकायचं, झोपायचं. आज देवीला आलेली 6 दिवस झाला आहे की नाही?
झाडून काढ चाललंय, फराळ आणलंय.
6 दिवस होऊन गेलं, भरपूर दिवस झालं.
सगळं पुसलं की. पुसलं तरी हाय.
चला, व्हिडिओला इथं सेंड करतो. असंच कंटिन्यू भरभर प्रेम द्या आम्हाला, तसं तुम्ही आहे तसं आम्ही आहे.
खाली झाडू मारून मग टाक.
व्हिडिओला आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त सबस्क्राईब करा आणि कंटिन्यू व्हिडिओ बघत जावा आणि कसे वाटतात कमेंट करून सांगत जावा नक्की.